नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोलेमध्ये आपण येत असताना, आपल्या गाईला घेऊन येत असताना त्या संगी जे काही बछडं असतात, कृपा करून मार्केट बंद आहे, मार्केट चालू होऊस तर आपण हे बछडे आणू नका. का आणू नका? कारण की आपण बछडे असं सोडून जातात आणि कुत्री त्या बछड्यांना जित्यापणे फाडतात. आपण बघू शकता माझ्या मागे काय जिते आहेत. आम्ही काल batmi केल्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या काही या मार्केट यार्डच्या काही कर्मचाऱ्यांनी ज्या तिथं आपण मार्केटमध्ये सोडलेले जे जित्राब आहेत, हे बछडे आहेत, त्या बछड्यांना सगळ्याला गोळा करून आणले, आणून मेलेले तर टाकले आणि जिवंत असले ते सगळे बांधले होते. आमच्या काही बंधूंनी त्यांना पाणी वगैरे दूध वगैरे पाजून ते पडलेले जित्राब होते त्याला उभं केले. कृपा करून आपल्याला विनंती आहे शेतकरी बांधवांना की असले काही कृत करू नका, यांचं पाप तुमच्या माथ्यावर घेऊ नका. हे कुत्रं फाडतात, याचं थोडं ध्यान द्या आणि कृपा करून मार्केट चालू होऊस तर आपले हे जित्राबे जे मार्केट आहे ते मार्केटमध्ये विक्रीसाठी आणू नका. धन्यवाद.
नमस्ते, मी गणेश इंगोले. मी एक शेतकरी रहिवासीच आहे, शेतकरीच आहे मी. तर सर्व शेतकऱ्यांना, sangola तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही जी sangola बाजारामध्ये जी लहान तुमच्या जनावराला झालेली जी खोंड पिल्लं आहेत ती तुम्ही इथं आणून, इथं आम्ही बघितलोय, इथं तुम्ही कुत्र्याच्या संपर्कात त्यांना तुम्ही देत आहे. ही कुत्रं आम्ही इथे येत असताना ही सर्व कुत्री तुमच्या जनावरांना ओढून खात आहे. तर तुम्ही सर्व शेतकऱ्यांना एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही इथून पुढं अशी काही जनावरं बाजारात आणू नका. थोडे दिवस त्यांना सांभाळ करा, त्यांचा तुम्ही सांभाळ करा.
सांभाळ चालू असतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं सर्व सांगोल्यातील व्यापाऱ्यांना तसेच बाजार कमिटीचे जे चेअरमन, संचालक जे कोण आहेत त्यांना व सर्व आमदार, आजी माजी तालुक्यातील जे कोण आहेत त्यांनी सर्वांनी लक्ष घालून ह्याच्यावर जो काय असेल ती कायमस्वरूपी मार्ग ह्याच्यावरला काढावा. तसेच जे गोरक्षक बांधव आहेत, तसेच जे महाराष्ट्रातल्या संघटना जे काही विविध संघटना जे आहेत त्यांनी येऊन या वासरांना, या पिल्ल्यांना त्यांना व्यवस्थित त्यांचा सांभाळ करावा व इथून पुढे येणाऱ्या वेळेस अशी काही घटना होऊ नये हीच फक्त आमची नम्र विनंती आहे.
माल.